नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या sonu pawar information योजना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ या महामंडळाच्या महत्त्वाच्या अपडेट बाबत या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि या महामंडळाबाबत महत्त्वाचे अपडेट काय आहेत, तुम्हाला या अपडेटमधून कोणता फायदा होणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही सध्या आपल्या स्क्रीनवरती पाहत आहात हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या नियोजन विभागाने निर्गमित केलेला आहे. हा जो शासन निर्णय आहे हा पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयानुसार अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाला तीनशे कोटीचा निधी वितरित करण्यास मान्यता राज्य सरकारने दिलेली आहे. हा निधी विशेषतः मराठा समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील लाभार्थ्यांसाठी वापरण्यात येणार आहे. म्हणजेच मराठा समाजातील बेरोजगार युवक, महिला तसेच स्वयंरोजगार सुरू करू इच्छिणाऱ्या लाभार्थ्यांना या निधीतून मदत दिली जाणार आहे. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळामार्फत ज्या योजना राबवत असतात त्या योजना म्हणजे स्वयंरोजगार कर्ज योजना, व्यवसाय भांडवल सहाय्य योजना, लघु उद्योगासाठी कर्ज, कौशल्य विकासासाठी प्रोत्साहन योजना. या निर्णयानुसार या योजनासाठी मोठ्या प्रमाणात आता राज्य सरकारच्या माध्यमातून निधी दिला जाणार आहे. या निधीचा वापर करण्यासाठी शासनाने काही स्पष्ट अटी घातल्या आहेत. निधीचा खर्च काटकसरीने व नियमानुसार करणे आवश्यक असणार आहे. खर्चाची सविस्तर माहिती शासनाला वेळोवेळी देणे या जी आरनुसार बंधनकारक करण्यात आलेला आहे. निधी कोणत्याही खाजगी किंवा बँक खात्यात न ठेवता केवळ उद्दिष्ट साध्य करण्यासाठी वापरायचा आहे. खर्च झाल्यानंतर उपयुक्तता प्रमाणपत्र शासनाला देणे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. जर निधी विनाकारण पडून राहिला तर तो शासनाला परत जमा करणे सुद्धा अटी या जी आरच्या माध्यमातून घालून देण्यात आलेला आहे. या निधीचे वितरण नियोजन विभागातील उपसचिव यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. हा निधी सशर्त अनुदान स्वरूपात आहे आणि तो केवळ दोन हजार पंचवीस आणि सव्वीस आर्थिक वर्षात खर्च करणे बंधनकारक असणार आहे. म्हणजेच हा महत्त्वाचा निधी जो आहे, निधी उपयोग हा फक्त मराठा समाजाच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी होणार आहे.
म्हणून मित्रांनो, जर तुम्ही मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून असाल तर तुमच्या जिल्ह्यातील अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यालयाशी संपर्क साधा. या कार्यालयाअंतर्गत सध्या स्थितीमध्ये ऑफलाईन कोणकोणत्या योजना सुरू आहेत याबाबत चौकशी करा आणि योग्य वेळी योग्य अर्ज सादर करा. ही माहिती तुमच्या गावातील गरजू तरुण, महिला, बेरोजगार मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. असेच योजनाबाबतचे अपडेट, जी आर माहिती आणि अर्ज प्रक्रिया या चॅनलवरती तुम्हाला नियमित मिळत असतात. म्हणून व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर नक्की करा. आणि हो, डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.